श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 1 फेब्रुवारीला maaghiganeshjayanti आहे. या दिवशी गणेश जन्मोत्सव आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला ganeshjayanti साजरी केली जाते. हिंदू धर्म मान्यतेनुसार कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात गणपतीच्या आशीर्वादाने केली जाते. म्हणूनच भगवान गणेशाला प्रथम पूजनीय स्थान आहे. माघ महिन्यातील ganeshjayanti माघ विनायक चतुर्थी किंवा तिलकुंद चतुर्थी देखील ओळखली जाते. तर ही ganeshjayanti 1 फेब्रुवारीला सकाळी 11:38 प्रारंभ होणार असून 2 फेब्रुवारीला सकाळी 9:14 हा शुभ मुहूर्त राहील. तर आता आपण ही maaghiganeshjayanti 1 फेब्रुवारीला साजरी करायची आहे. या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याने मागे राहू नये. पण पाहिजे तसे होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. मुलांना वाईट संगत देखील लागलेली असते. अगदी मुले घरामध्ये उद्धटपणे बोलतात, वागतात. पहिल्यांदा मुले अशी नव्हती, पण आता त्यांच्या वागण्या बोलण्यामध्ये देखील आपल्याला फरक हा दिसत असतो. तसेच मुले सारखी आजारी पडत असतात, त्यांना संतान प्राप्ती होत नाही किंवा त्यांचा विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही. मग मुलगा अगदी लहान असेल किंवा मोठा असेल किंवा मुलगी असेल, प्रत्येकाबाबत आपल्याला या समस्या असतातच. तर मुलांवरील या सर्व समस्या दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. यामुळे नक्कीच आपल्याला गणपती बाप्पाचा आशीर्वाद हा मिळेल व आपल्यावरील सर्व विघ्न नक्कीच दूर होतील. तर आता आपण गणेश जयंतीच्या दिवशी सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. आता या दिवशी जर तुमच्या घरामधील जर मुले जर भगवान गणेशाची पूजा सेवा करण्यासाठी तयार असतील तर त्यांनाच तुम्ही ही सेवा करायला लावावी. यामुळे बाप्पाचा आशीर्वाद त्यांना नक्कीच मिळेल. तर आपण सर्वात प्रथम देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्याचनंतर आपण भगवान गणेशांची पूजा सेवा करायला घ्यायची आहे. कारण की जेव्हा आपण एखाद्या प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये एखादा उपाय करत असतो तर तो उपाय नक्कीच सफल ठरत असतो. तर सर्वात प्रथम आपण भगवान गणेशांना अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. आता अभिषेक करत असताना आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता अभिषेक करून झाल्यानंतर यातील थोडंसं तीर्थ आपण ग्रहण करायचं आहे. तसेच आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे मुलांची अभ्यासामध्ये नोकरीमध्ये प्रगती होत असते. तसेच थोडंसं तीर्थ आपल्या घरामध्ये देखील शिंपडावं. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता दूर होण्यास मदत होत असते. त्यानंतर बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि आता आपण बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे.
तर आपण 21 दुर्वा घ्यायची आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे. हळदीमध्ये तुम्ही कच्चं दूध टाकायचं आहे आणि ही हळद थोडी ओलसर करून घ्यायची आहे. 21 दुर्वा आपण त्या हळदीमध्ये थोड्याशा बुडवायच्या आहे. आता जर मुलं हा उपाय करण्यासाठी तयार असतील तर मुलांनाच हा उपाय करायला सांगायचा आहे. त्यानंतर या हळदीने भिजलेल्या दुर्वा आपण बाप्पाला अर्पण करायचे आहे. अर्पण करत असताना आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर तुमची इच्छा मनोकामना बाप्पाला सांगायची आहे. यामुळे आपली कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो तर ती लवकरात लवकर पूर्ण होते अशी मान्यता आहे. तसेच या दिवशी मुलांना गणपती अथर्वशीर्षचे पठण देखील करायला सांगायचं आहे. तसेच आपण बाप्पाला या दिवशी एक टिळक लावायचा आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे आणि हा टिळक आपण बाप्पाच्या कपाळावर ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत लावायचा आहे. त्यानंतर त्यावरती आपण 21 अखंड तांदूळ देखील लावायचे आहे. अशी सेवा जर आपण बाप्पाची केली तर आपल्या आयुष्यामध्ये सुख शांती समृद्धी येते. तसेच आपल्यावरती येणारे सर्व संकट विघ्न बाप्पा हे नक्कीच दूर करत असतात. त्यानंतर आता बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे, मग जास्वंदीचं फूल असेल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, मोदक असेल, तर या सर्व वस्तू आपण त्यांना अर्पण करायच्या आहे. आता आपल्याला एक उपाय करायचा आहे. आता हा उपाय घरातील कोणत्याही व्यक्तीने केला तरी पण चालेल. आई करू शकते किंवा आजी करू शकते. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर अशा काळामध्ये आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही. तर आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. सर्वात प्रथम आपण एक प्लेट घ्यायची आहे, कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे. कुंकवाने त्या प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकवरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामेही होत असतात. त्यानंतर आता मातीची पंती घ्यायची आहे. आता मातीची पंती अगदी काळवंडलेली असेल किंवा तुटलेली असेल तर अशी पंती आपल्याला घ्यायची नाही. अगदी वापरलेली पंती देखील तुम्ही घेऊ शकता. फक्त ती पंती आपण स्वच्छ धुवून घ्यायची आहे, स्वच्छ पुसून घ्यायची आहे. कारण की आपण जसा देवपूजेसाठी दिवा वापरत असतो तसेच आपल्याला फळ मिळत असते. त्यामुळे आपण मातीची पंती चांगली घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपण मोहरीचं तेल टाकायचं आहे. तसेच आपण रक्षासूत्राचा धागा या दिव्यामध्ये टाकायचा आहे. त्याला देखील हळदी कुंकू लावायचं आहे. आता मोहरीचं तेल नसेल तर अशा वेळेस आपण शुद्ध तूप किंवा तिळाचं तेल टाकू शकता. पण या दिवशी मोहरीचंच तेल टाकण्याचा प्रयत्न करा, कारण की आपण जर योग्य पद्धतीने उपाय केला तर आपल्याला त्याचा रिझल्ट देखील त्याच पद्धतीने बघायला मिळत असतो. आता यानंतर आपण या दिव्यामध्ये तेल टाकल्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावायचा आहे, फूल व्हायचं आहे. आता असा दिवा आपण देवघरामध्ये ठेवायचा आहे. आता यानंतर आपल्याला काही वस्तू घ्यायच्या आहे. तर आपण थोडासा कापूर घ्यायचा आहे. भीमसेनी कापूर घ्या. जिथे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला भीमसेनी कापूर सहज मिळून जाईल. शक्यतो तरी भीमसेनी कापूर घेण्याचाच प्रयत्न करा, कारण की भीमसेनी कापूर हा नकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणामध्ये शोषून घेत असतो. त्या तुलनेत साधा कापूर घेत नाही. आणि भीमसेनी कापूर मिळालाच नाही तर अशा वेळी साधा कापूर घेतला तरी पण चालेल.
आता आपल्याला 5 मिरे घ्यायचे आहे. 5 काळे मिरे घ्या, तसेच 5 लवंग घ्यायचे आहे. आता लवंग हे साबूत असावे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे असे 5 लवंग आपण हातामध्ये घ्यायचे आहे. आणि आता हे काळे मिरे, लवंग तसेच कापूर आपण मुलांवरून 7 वेळा उतरवायचे आहे. मुलांना पाटावरती बसवायचं आहे. मग पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवावं, फक्त दक्षिण दिशेकडे तोंड येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता या वस्तू मुलांवरून उतरवत असताना आपण म्हणायचं आहे, माझ्या मुलाला जी काही इडापिडा मागे लागलेली असेल, नजरबाधा झालेली असेल किंवा याच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख, दारिद्र्य, गरिबी, अडचणी, अडथळे, संकटे जे काही असतील तर ते पूर्णतः दूर होऊ दे, माझ्या मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे असे आपण म्हणायचे आहे. मुलावरून 7 वेळा उतरून आपण हे काळे मिरे, लवंग, कापूर त्या दिव्यामध्ये टाकायचे आहे. आपण जो रक्षासूत्राचा दिवा प्रज्वलित केला होता त्याच दिव्यामध्ये आपण या वस्तू टाकायच्या आहे. यानंतर आपल्याला काही सेवा देखील करणे गरजेचं आहे. आता जर तुम्हाला 2 मुले असतील, एक मुलगा असेल, एक मुलगी असेल किंवा दोन्ही मुले असतील तर अशा वेळेस आपल्याला 2 दिवे प्रज्वलित करायचे आहे. आता तुमचे जर मुले बाहेरगावी परगावी शिक्षणासाठी असतील किंवा नोकरीसाठी असतील तर अशा वेळेस मुलांच्या फोटोवरून आपण या वस्तू उतरवायच्या आहे आणि त्यानंतर दिव्यामध्ये टाकायच्या आहे. आता यानंतर आपल्याला काही सेवा देखील करणे गरजेचं आहे. भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो, पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. त्यामुळे सेवा करणे देखील अत्यंत गरजेचं आहे. तर आपण बाप्पासमोर बसून तो दिवा तिथे प्रज्वलित राहून द्यायचा आहे आणि आपल्याला गणपती अथर्वशीर्षचं पठण एक वेळा करायचं आहे. अगदी म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. त्यानंतर आपण ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. मनापासून आणि श्रद्धेने हा जप करावा. तसेच ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. आता या 3 सेवा करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही बाप्पाजवळ व्यक्त करायची आहे. मग मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नाही, त्यांना नोकरीमध्ये यश मिळत नाही किंवा मुलांबाबत ज्या काही अडचणी अडथळे असतील तर त्याबद्दल तुम्ही बाप्पाला सांगायचं आहे. अगदी मुलांना आजारपण सतत चालू असतं किंवा वाईट संगत देखील लागलेली असते, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण बाप्पाला सांगायचं आहे. आता यानंतर हा दिवा किती वेळ प्रज्वलित ठेवायचा आहे तर हा दिवा तुम्हाला रात्री 12 वाजेपर्यंत प्रज्वलित ठेवणे शक्य असेल तर रात्री 12 वाजेपर्यंत देखील ठेवू शकता. शक्यतो हा उपाय आपण अगदी संध्याकाळी करायचा आहे. गणेश जयंतीच्या दिवशी संध्याकाळी 6 नंतर कधीही तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. दिवा विझायला लागल्यावर परत त्या दिव्यामध्ये तुम्ही तेल देखील टाकू शकता किंवा तूप टाकलं तरी पण चालेल. यामुळे आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होत असते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.